लाडकी बहीण योजनेचे पैसे आल्यानंतर लोकांना विश्वास पटू लागला की हो, सरकारी योजनांचे पैसे मिळतात. आता एक नवीन योजना आहे ए टी एम कार्ड योजना. खरं तर ही योजना नवीन नाही, जुनीच आहे, परंतु नव्याण्णव टक्के लोकांना या योजनेबद्दल माहितीच नाही. बघा, जर तुमच्याकडे ए टी एम कार्ड असेल, तुम्ही ए टी एम कार्ड वापरत असाल आणि जर तुमचा मृत्यू झाला किंवा तुम्हाला अपंगत्व आलं तर तुमच्या कुटुंबाला थेट दहा लाख रुपयांपर्यंत रक्कम मिळू शकते, पैसे मिळू शकतात. नव्याण्णव टक्के लोकांना याच्याबद्दल अजिबात माहिती नसते. फक्त एक फॉर्म, एक साधा फॉर्म बँकेमध्ये भरून द्यायचा आहे आणि त्या व्यक्तीच्या कुटुंबियांना दहा लाख रुपयांपर्यंत पैसे मिळतात. आता ज्यांना या गोष्टी खोट्या वाटतात त्यांना थेट त्या ठिकाणी मी फॉर्म दाखवतोय. हे बघा, तुमच्यासमोर हा फॉर्म आहे. आता ए टी एम कार्ड बऱ्याच प्रकारचे असतात. तुमच्याकडे कोणतंही ए टी एम कार्ड असू द्या, कोणत्याही बँक बँकेचं ए टी एम कार्ड असू द्या, तुम्हाला समोर हा जो फॉर्म दिसतोय हे बघा, तर हा एक साधा फॉर्म आहे, इंग्लिशमध्ये आहे, कुणाकडून तरी व्यवस्थित भरून घ्या आणि हा फॉर्म आपण त्या ठिकाणी बँकेमध्ये सबमिट करायचा आहे. बस इतकंच काम आपण करायचं आहे. एक दोन पानी फॉर्म आहे. हा फॉर्म भरल्यानंतर एक लाखापासून ते दहा लाखापर्यंत पैसे आपल्या खात्यात जमा होतात नॉमिनीच्या. नॉमिनी म्हणजे काय, वारसदार. ठीक आहे. समजा एखाद्याचा जर पती वारलाय तर त्याच्या पत्नीला पैसे मिळतात, पत्नी जर वारली असेल तर, अ, अ, त्याची जी मुलं आहेत तर त्यांना त्या ठिकाणी ते पैसे मिळत असतात. म्हणजे जो कोणी वारस लावलाय, नॉमिनी आपण लावलाय, त्या वारसदाराला ते पैसे मिळत असतात. आता ही जी रक्कम आहे ती एक लाखापासून तर दहा लाखापर्यंत आहे. आता तुम्ही म्हणाल की नक्की किती पैसे मिळणार, तर बघा समोर बघा, तुम्हाला मी वेगवेगळ्या प्रकारची ए टी एम कार्ड दाखवतो, त्या ए टी एम कार्डनुसार हे पैसे मिळत असतात. अ, आता कोणत्या बँकेचं ए टी एम कार्ड चालेल तर बघा, सगळ्या राष्ट्रीयकृत बँका, सगळ्या नॅशनलाइज बँक, त्याच्यामध्ये एस बी आय म्हणजे स्टेट बँक ऑफ इंडिया आहे, बँक ऑफ बडोदा आहे, बँक ऑफ इंडिया आहे, बँक ऑफ महाराष्ट्र आहे, कॅनरा बँक आहे, सेंट्रल बँक ऑफ इंडिया आहे, इंडियन ओव्हरसीज बँक आहे, Indian bank, Punjab national bank, union bank of India, Punjab and Sind bank, UCO bank, या सगळ्या नॅशनलाइज बँक आहेत, राष्ट्रीयकृत बँक आहेत. याच्यामध्ये जर तुमचं खातं असेल, या बँकांचं जर ए टी एम कार्ड तुमच्याकडे असेल, शंभर टक्के पैसे येतात, सहजासहजी येतात, काहीही त्रास न होता. आता याच्या उलट भारतामध्ये काही, अ, खाजगी बँकासुद्धा आहेत, प्रायव्हेट बँकासुद्धा आहेत, तर त्यासुद्धा खूप चांगल्या आहेत, ज्याच्यामध्ये, अ, H D F C bank आहे, I C I C I bank आहे, कोटक महिंद्रा आहे, ॲक्सिस बँक आहे, इंडसइंड बँक आहे, I D B I bank, S bank, I D F C bank, A U small finance bank, a, Bandhan bank, या ज्या बँका आहेत, तर खाजगी बँका असू द्या किंवा सरकारी असू द्या, त्या बँकांचं ए टी एम कार्ड जर आपल्याकडे असेल तर आपल्या घरातल्या एखाद्या व्यक्तीचा मृत्यू झाला म्हणजे कार्ड होल्डरचा, ज्याच्या नावाने ए टी एम कार्ड आहे, तर आपल्याला पैसे शंभर टक्के मिळतात. आता कार्डचे वेगवेगळे प्रकार आहेत, त्या प्रकारानुसार हे पैसे वाढत जातात. जसं की समोर तुम्हाला जे कार्ड दिसतंय हे आहे प्लॅटिनम कार्ड. आता हे सगळ्यात महागडं कार्ड मानलं जातं. हे, अ, मास्टर कार्ड आहे, मास्टर कार्डचं प्लॅटिनम आहे, तर यांना दहा लाखापर्यंत पैसे मिळत असतात.
हे बघा, हे वर्ल्ड अगदी जगभरात चालणारं मास्टर कार्ड आहे. यालासुद्धा दहा लाखापर्यंत पैसे किंवा त्याहूनही जास्त मिळू शकतात. ज्यांच्याकडे साधं कार्ड आहे, साधं ए टी एम कार्ड, याला क्लासिक, पहा तुम्ही तुमचं कार्ड चेक करून बघा, ए टी एम कार्ड त्याच्यावर अशी नावं लिहिली असतात. हे क्लासिक कार्ड आहे, कॅपिटल स्मॉल फायनान्स बँकेचं आहे. रुपे, रुपे कार्ड, रुपे असू द्या कोणतंही असू द्या, तर हे डेबिट कार्ड आहे क्लासिकचं. याच्यावरती एक लाखापर्यंत किंवा दोन लाखापर्यंत पैसे मिळू शकतात. तुम्ही तुमच्या बँकेमध्ये जाऊन चौकशी करा की माझ्याकडे अमुक अमुक प्रकारचं कार्ड आहे, मला कितीपर्यंत त्या ठिकाणी विमा मिळेल. आता जर तुम्हाला हे बघा, हे जे तुम्हाला दाखवलं मी नाही का प्लॅटिनम कार्ड, हे कार्ड जर हवं असेल तर तुमच्या खात्यावरती व्यवहार बऱ्यापैकी होणं गरजेचं असतं, म्हणजे बऱ्यापैकी पैशांची उलाढाल होणं गरजेचं असतं. पैसे येतात जातात, लाखो रुपयांमध्ये व्यवहार आहे, तर त्याच्यानुसार तुम्हाला बँक कार्ड देत असते. जास्त व्यवहार होत असतील तर प्लॅटिनम कार्ड मिळतं. तुम्ही परदेशात जर पैसे पाठवत असाल तर वर्ल्ड अशा प्रकारचं हे कार्ड मिळतं. जर तुमचं खातं त्याच्यावरती हजारो रुपयामध्ये व्यवहार होतात किंवा शेकड्यामध्ये होतात तर क्लासिक, अगदी सुरुवातीचं कार्ड आहे क्लासिक, ते आपल्याला त्या ठिकाणी मिळून जातं. हे आहे रुपे डेबिट कार्ड आहे. रुपे कार्ड आता जवळपास नव्याण्णव टक्के लोकांना हे रुपे कार्ड वितरित आहे. जो फॉर्म मी तुम्हाला दाखवला आहे तो सुद्धा रुपे कार्डचा फॉर्म आहे. तुम्ही जर व्यवस्थित बघितलं असेल तर मी तुम्हाला जो फॉर्म दाखवला होता हा रुपे कार्डचा फॉर्म होता, रुपे कार्डचा. हे बघा, तुम्ही पाहू शकता, RuPay card holders personal accident insurance claim form. म्हणजे तुमचं ए टी एम कार्ड कोणत्याही कंपनीचं असू द्या, कोणत्याही बँकेचं असू द्या, कंपनी नाही बँक, तरी तुम्हाला त्या ठिकाणी हे पैसे जे आहेत ते, आता हे बघा बँक ऑफ बडोदाचं आहे, हे सुद्धा चालतं, रुपे आहे, डेबिट कार्ड आहे, ठीक आहे, क्लासिकली रुपे क्लासिक कार्ड, तर बेसिक कार्ड आहे. प्लॅटिनम हे महागडं कार्ड असतं, प्लॅटिनम व्हिसाचं आहे प्लॅटिनम कार्ड. हे बघू शकता युनियन बँकेचं व्हिसा कार्ड आहे, ठीक आहे. हे इंटरनॅशनल इंटरनॅशनल कार्डला जास्त पैसे मिळतात, ठीक आहे. आता नक्की प्रोसेस काय, तर बघा समोर हा जो फॉर्म तुम्हाला मागाशी फॉर्म दाखवला आहे, तो फॉर्म आपण काय करायचा त्या ठिकाणी आपण भरायचा आहे. दुसरी गोष्ट काय, तर जर अपघाती मृत्यू जर झालेला असेल, ॲक्सिडेंटल डेथ जर असेल, तर आपण एफ आय आर वगैरे, एफ I Archi copy तुम्हाला त्या ठिकाणी सबमिट करावी लागेल. बँके बँकेमध्ये जायचं आणि एफ I Archi copy submit करायची आहे. आता डिटेल जी प्रोसेस आहे आता ती तुम्हाला मी समजावून सांगतो की कशा प्रकारे आपल्याला हे पैसे मिळतात, नक्की किती पैसे मिळतात, सविस्तर माहिती जाणून घेऊ. व्हिडिओमध्ये पुढे जाण्यापूर्वी सर्वांना नम्र विनंती आहे, आत्ताच आपण आपलं जे चॅनल आहे त्याला सबस्क्राईब नक्की करा, या व्हिडिओला एक लाईक अवश्य करा. तर बघा ह्या जाहिरातींनी एक आपला त्रास दिला आहे. हे बघा, ए टी एम कार्ड असेल तर मृत्यूनंतर मिळतात दहा लाख रुपये, कसे आपण ताबडतोब जाणून घेऊ. तर व्हिडिओमध्ये पुढे जाण्यापूर्वी सर्व ज्या माझ्या माता भगिनी आहेत, जे भाऊ आहेत, सर्वांना विनंती आहे व्हिडिओला लाईक करा, कारण खूप ऑथेंटिक माहिती, चांगली माहिती, कामाची माहिती की ज्यातून खरोखर पैसे मिळतात ती माहिती आम्ही आपल्याला सांगत आहोत. व्हिडिओला व्हिडिओ पाहता पाहता एक लाईक नक्की करा आणि कमेंट करून सांगा की तुमचं ए टी एम कार्ड कोणतं आहे, म्हणजे क्लासिक आहे, प्लॅटिनम आहे, रुपे आहे, कोणतं आहे, तुम्ही त्या ठिकाणी सांगू शकता. तर बघा आजच्या काळामध्ये प्रत्येकाकडे ए टी एम कार्ड आहेच, प्रत्येकजण आपल्याकडे ए टी एम ठेवतो, ए टी एममधून आपण पैसे वगैरे काढतो किंवा त्या ठिकाणी बऱ्याच ठिकाणी खरेदी विक्रीसुद्धा त्या ठिकाणी करता येते. आता ए टी एमच्या माध्यमातून आपल्याला हे बघा, ए टी एम कार्डनुसार आपल्याला अपघात आणि अकाली मृत्यू पावलेल्या व्यक्तीच्या परिवाराला विमा उपलब्ध होतो. म्हणजे एकतर तुमच्या ज्याच्याकडे कार्ड आहे त्याचा जर मृत्यू झाला, जर त्याचा डेथ जर झाला तरीही पैसे मिळतात, किंवा त्याचा जर अपघात झाला, ॲक्सिडेंट जर झाला तर तरीसुद्धा पैसे मिळतात. आता यासाठी महत्त्वाची अट लक्षात घ्या. बऱ्याचशा लोकांनी अट माहीत नाहीये, कारण त्याच्याशिवाय पैसे मिळत नाहीत. तर अट अशी आहे की पंचेचाळीस दिवस म्हणजे दीड महिन्यातून किमान एकदा आपण या ए टी एमचा वापर करायलाच पाहिजे. नाहीतर असं नाही की ए टी एम आपल्याकडे आहे अनेक दिवसांपासून पण त्याचा वापरच नाही. तर कोणत्या का होईना मार्गाने ए टी एमचा वापर करायचा. एक तर तुम्ही ए टी एममधून जाऊन त्याचे पैसे काढू शकता, पैसे टाकू शकता, किंवा ए टी एमद्वारे आता ऑनलाईन खरेदीसुद्धा करता येते. म्हणजे तुम्ही ॲमेझॉन असेल किंवा फ्लिपकार्ट असेल, मिंत्रा असेल, वेगवेगळ्या प्लॅटफॉर्मवरून अजिओ असेल, ऑनलाईन खरेदीसुद्धा तुम्ही या ए टी एमचा वापर करून करू शकता. ठीक आहे, तर हे आहे, तुम्ही दीड महिन्यातून किमान एकदा म्हणजे पंचेचाळीस दिवसातून एकदा तरी हे कार्ड वापरायला पाहिजे. ठीक आहे, आता कार्ड कोणतंही चालतं, राष्ट्रीयकृत बँकेचं असू द्या, गैरराष्ट्रीयकृत असू द्या, सगळ्याच्या ए टी एम कार्डवरती विमा आपल्याला मिळतो आहे. आता जर क्लासिक कार्ड असेल, बघा मी तुम्हाला सांगितलं साधं कार्ड, क्लासिक कार्ड, तर अशा लोकांना एक लाख रुपये त्या ठिकाणी विमा मिळणार आहे त्याच्या कुटुंबियांना. किती? एक लाख. दुसरं म्हणजे प्लॅटिनम कार्ड, हे महागडं असतं, या प्लॅटिनम कार्डवरती दोन लाख रुपये मिळतात. किती? दोन लाख. ऑर्डिनरी मास्टर कार्ड जर असेल, साधं मास्टर कार्ड, तर पन्नास हजार रुपये मिळतात. ऑर्डिनरी मास्टर कार्डवरती पन्नास हजार रुपये मिळतात. जर प्लॅटिनम मास्टर कार्ड असेल तर पाच लाख रुपये मिळू शकतात. हे बघा, आता तुम्ही बँकेत जाऊन चौकशी करा, या रकमेमध्ये कमी जास्त फरक पडू शकतो. पाच लाखाचे दहा लाख सुद्धा त्या ठिकाणी विमा असू शकतो. तर व्हिसा कार्ड आहे तर व्हिसा कार्डला देखील त्या ठिकाणी लाखो रुपयांचं, म्हणजे दहा लाखापर्यंत त्यांना विमा संरक्षण आहे. रुपे कार्ड जर असेल तर रुपे कार्डवर सुद्धा एक ते दोन लाखांचा विमा आपल्याला मिळतो आहे. ठीक आहे, तर वेगवेगळ्या परिस्थितीसाठी वेगवेगळा विमा आहे. म्हणजे काय, तर समजा ज्याच्या नावावरती कार्ड आहे, जर त्याचा एक हात किंवा एक पाय जर अधू झाला, अपंग जर झाला, एक पाय किंवा एक हात जर उडाला, तर अशा व्यक्तीला पन्नास हजार रुपयापर्यंतचा विमा दिला जातो. किती? पन्नास हजार. जर एखाद्या व्यक्तीला दोन्ही हात किंवा दोन्ही पाय जर त्याचे अपंग झाले, दोन्ही हात गेले किंवा दोन्ही पाय जर गेले किंवा त्याचा मृत्यू झाला, दोन्ही हात दोन्ही पाय गेले किंवा त्याचा मृत्यू जर झाला, तर अशा व्यक्तीला एक लाखापासून पाच लाख किंवा दहा लाखापर्यंत सुद्धा त्या ठिकाणी विमा संरक्षण मिळतं आहे. अनेकांना या गोष्टी माहीत नाहीत आणि म्हणून हे पैसे, आपल्या हक्काचे पैसे आपल्याला मिळत नाहीत. तर बघा, जर मृत्यू जर झाला किंवा काही जर झालं तर जो नॉमिनी आहे, जो वारसदार आहे, तर त्याने काय करायचं, तर ज्या शाखेमध्ये खातं आहे तर त्या शाखेमध्ये एक अर्ज भरून द्यायचा. तुम्हाला मी अर्ज दाखवला, तिथं जाऊन मागा की मला अर्ज द्या म्हणून, अर्ज घ्या आणि तो अर्ज व्यवस्थित भरा. आता अर्जासोबत आपला एफ आय आरची प्रतसुद्धा जोडावी लागणार आहे. एफ आय आर म्हणजे काय, फर्स्ट इन्फॉर्मेशन रिपोर्ट, तर एफ आय आरची प्रत पाहिजे. उपचार चालू आहे तर त्याचं प्रमाणपत्र, जर दोन्ही हात दोन्ही पाय गेले किंवा एक पाय गेलाय तर ज्या दवाखान्यात आहे तिथून एक सर्टिफिकेट घ्या की आमच्या दवाखान्यात तो ॲडमिट आहे, तर ते सर्टिफिकेट, उपचाराचं सर्टिफिकेट आपल्याला त्या ठिकाणी जोडायचं आहे. आणि बाकीची कागदपत्रसुद्धा लागतात. तर बाकीची कोणती कागदपत्र, तर बघा, आश्रिताचं प्रमाणपत्र म्हणजे तुम्ही त्या व्यक्तीवरती डिपेंड आहात असं दाखवणारं, त्याला आश्रित प्रमाणपत्र म्हणतात. तुम्हाला कोणत्याही सेतूमध्ये ते मिळून जाईल. तर ठीक आहे. तर एवढा जर आपण दाखल केलं तर आपल्याला त्या ठिकाणी तुमचं ए टी एम ज्या प्रकारचं होतं त्यानुसार तुमच्या कुटुंबियांना त्या ठिकाणी विमा हा मिळत असतो. तर अतिशय महत्त्वाची अशा प्रकारची ही माहिती होती आणि मला वाटतं आता तुम्हाला ही माहिती समजली असेल. तर जर व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओला लाईक नक्की करा, कारण मी पाहतो अनेक माझ्या माता भगिनींना, माझ्या भावांना व्हिडिओ खूप आवडतात, परंतु व्हिडिओ पाहण्याच्या नादात व्हिडिओला लाईक करणं मात्र विसरून जातात. तेव्हा व्हिडिओला लाईक नक्की करा. आणि अशाच हजारो योजना आहेत, सरकारी योजना आहेत की ज्याची माहिती आपल्याला मिळत नाही, तेव्हा त्या सगळ्या सरकारी योजनांची माहिती जर तुम्हाला हवी असेल तर आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा, घंटीचं बटन दाबा, ऑलला क्लिक करा, म्हणजे सगळ्या योजनांची माहिती तुमच्यापर्यंत पोहोचेल. लाखो रुपये त्या ठिकाणी आपल्याला मिळण्याचं पोटेन्शियल आहे. आता सबस्क्राईब करा. जास्तीत जास्त भावांना, जास्तीत जास्त बहिणींना, आपल्या कुटुंबियांना, मित्रमंडळींना व्हिडिओ शेअर करा व्हॉट्सॲपच्या माध्यमातून, फेसबुकच्या माध्यमातून. जर तुम्हाला खरोखर माहिती आवडली आहे, एक आम्हाला मदत म्हणून व्हिडिओ शेअर करत चला. कमेंट करून सांगा की तुमच्याकडे ए टी एम कार्ड आहे का आणि ते ते कोणत्या बँकेचं आहे. ठीक आहे, तर ते तुम्ही सांगू शकता. धन्यवाद.